गंगाखेड परभणी राष्ट्रीय महामार्गावर खळी शिवारात अज्ञात वाहनाने धडक दिल्याने दुचाकीस्वार जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली असून पोलीस आता पुढील तपास करीत आहेत. दुचाकीस्वार गणेश आश्रोबा चव्हाण वय तीस वर्ष राहणार मानवत जिल्हा परभणी अशी ओळख या अपघातात ठार झालेल्या तरुणाची ओळख पटली असून पंचवीस जून रोजी हा अपघात घडल्याची माहिती अहमद अन्सारी यांनी दिली आहे. गंगाखेडहून रुमना जवळा येथे नातेवाईकांकडे जात असताना वाटेतच गंगाखेड ते परभणी राष्ट्रीय महामार्गावर खळी शिवारात अज्ञात वाहनाने दुचाकीला धडक दिल्याने दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना घडली.
हे असेल ना ते उचलायचं. हे आकाश.